प्रकाशा येथे 16 एकर ऊस जळून 23 लाखाचे नुकसान. प्रकाशा धूरखेडा रस्त्यावर अरुण रोहिदास पाटील आणि परशुराम सदाशिव पाटील या दोन शेतकऱ्यांच्या शेतातील 16 एकर ऊस ट्रान्सफॉर्मरमधील झंपरमधून पडलेल्या ठिणगीमुळे जळून खाक झाला आहे. ही घटना सकाळी 12 वाजेच्या सुमारास घडली. वाऱ्यामुळे आग वेगाने पसरली, ज्यामुळे परिपक्व अवस्थेतील ऊस पूर्णतः भस्मसात झाला. नुकसानाची एकूण किंमत सुमारे 23 लाख रुपये इतकी आहे. शेतकऱ्यांनी याआधीच 29 मे 2024 रोजी ट्रान्सफॉर्मरची खराब अवस्था आणि तारा लोंबकळत असल्याची लेखी तक्रार वीज विभागाकडे केली होती. मात्र त्याकडे दुर्लक्ष केल्याने ही दुर्दैवी घटना घडली असल्याचा आरोप केला आहे. घटनेनंतर मुख्य अभियंता, तलाठी, कृषी सहाय्यक आणि कारखान्याचे पदाधिकारी घटनास्थळी पोहोचले व पंचनामा केला. शेतकऱ्यांनी तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली असून दोषी वीज विभागाविरोधात कडक कारवाईची मागणी केली आहे.
आता काही अर्धा एक तासापूर्वी या ट्रान्सफॉर्मरवर हा एक नंबरचा जंपर तुटला आणि फॉल्ट झाला, त्याच्यामुळे ह्या ऊसाला आग लागली आहे. तर हा गट नंबर 900 असून याला लगत असलेला 901मध्ये असं जवळजवळ दोन्ही मिळून साधारणतः 16-16.5 एकर क्षेत्रावरचा ऊस जळून खाक झालेला आहे. गेल्या कित्येक दिवसापासून जीर्ण अवस्थेत असलेला हा ट्रान्सफॉर्मर आणि ह्या खाली असलेला तारा याबाबत संबंधित खात्याला म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीला आपण लेखी अर्ज देऊन सुद्धा तक्रार केलेली होती, पण सदर तक्रारीकडे संबंधित खात्याने दुर्लक्ष केल्याने हा अनर्थ आज आमच्यावर ओढवला आहे. याला सर्वस्वी जबाबदारी ही महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीची आहे.